नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे मालवणी पद्धतीचा टोमॅटोचा कुअळ करणार आहे. ह्याच्याबरोबर आपण भाकरी, चपाती किंवा भातही खाऊ शकतो. चला तर मग आपण हा कसा करतात ते बघूया. त्यासाठी आपण इथे काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे पॅनमध्ये, 2 ते 3 चमचे घ्यायचे आहे तेल. आणि तेल काढल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी घालून घेतल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी असा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला घालायचा आहे, तो घालून व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि कांदा परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये सोलून असे फोडी केलेले बटाटा आहे तो बटाटा त्यामध्ये घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि बटाटा असा परतून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्या ताटावर पाणी घालून बटाटा शिजेपर्यंत आपल्याला ठेवायचे आहे. आणि बटाटा शिजेपर्यंत आपण इथे कोळसाठी लागणारं वाटण करूया. त्यासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं किसलेलं आणि त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा जाडसर कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक टोमॅटो घेतला आहे मीडियम साईजचा, धणे घेतले 2 टेबलस्पून धणे आहेत आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या आहेत, 3 टीस्पून लाल मिरची पावडर आहे आणि अर्धा टीस्पून हळद आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर आपण त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, ही त्याची पेस्ट करून घेतली आहे मी, छान झाली आहे पेस्ट. आता आपण बघूया बटाटा शिजला आहे का. आधी जरासं परतवून घेऊया आपण, कारण बटाटा खाली लागण्याची शक्यता असते म्हणून. आणि मी आता चेक करते बटाटा शिजला आहे का. अर्धवट शिजला आहे बटाटा. आणि आता आपण काय करायचं आहे, जे आपण वाटण केलं होतं कांदा खोबऱ्याचं ते वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आपल्याला थोडासा रस्सा करायचा आहे आणि ह्या रश्श्याबरोबर आपण चपाती, भाकरी, भात काहीही खाऊ शकतो. आणि आता आपण काय करायचं आहे, ह्या रश्श्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. मी ह्या आधी ह्याच सेम वाटणामध्ये सुकटचा रस्सा केला होता आणि ह्याच सेम वाटणामध्ये अजून बरेच प्रकार आपण करू शकतो. इथे मी 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, जेणेकरून रश्श्याला छान कलर यायला हवा आहे. म्हणजे आपण मासे करतो, माशाची आमटीसुद्धा आपण अशी करू शकतो, शिवाय चवळीची आमटीसुद्धा आपण असे करू शकतो. त्यासुद्धा रेसिपी मी ह्याच्या पुढे दाखवणार आहे. सेम वाटणामध्ये बऱ्याच प्रकारचे रस्सा करता येतात. आणि हे पहा, इथे उकळी येते, छान बघा कशी उकळी येते.
खरंच हा रस्सा खूप छान लागतो. याला मालवणीमध्ये टोमॅटोचा कोळ म्हणतात. आता इथे आपला रस्सा तयार झालेला आहे. पहा किती छान दिसतोय रस्सा. मी आता सर्व करायला घेते. इथे मी पापड आणि लिंबाचं लोणचं घेतलं आहे. लिंबाच्या लोणच्याची रेसिपी मी आधी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा किती सुंदर झाला आहे रस्सा, मस्त वाटतो. हा रस्सा तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मग कशी वाटली मालवणी पद्धतीच्या टोमॅटोच्या कोळीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.